नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. टीबी मुक्त खर्शी ग्रामपंचायत, जिल्हाधिकारी यांनी प्रशस्तीपत्र देऊन केले सन्मानित. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत पुसद तालुक्यातील खर्शी या गावाला महात्मा गांधीचा पुतळा, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले आहे. पुसद तालुक्यातील पाच ग्रामपंचायती टीबी मुक्त कार्यक्रमाअंतर्गत निवडण्यात आल्या होत्या. त्यामध्ये खर्शी ही ग्रामपंचायत टीबी मुक्त केल्यामुळे जिल्हा अधिकाऱ्यांच्या हस्ते खर्शी ग्रामपंचायतला सन्मानित करण्यात आले. खर्शीचे सरपंच सत्यवान सरकुंडे, ग्रामसेवक महेंद्र डांगे, आरोग्यसेवक नितीन हांडे, आशा वर्कर रमाबाई जोगदंडे, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून खर्शी हे गाव टीबी मुक्त झाले असल्यामुळे जिल्हा अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. गौळ प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी गणेश काळे, डॉक्टर आशिष गुप्ता टीबी रोग तज्ज्ञ यांच्या सहकार्याने व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली खर्शी गाव टीबी मुक्त झाले आहे.
नमस्कार. ग्रामपंचायत खर्शी, सरपंच सत्यवान हरिबा सरकुंडे. टीबी मुक्त गाव हे उपक्रम आमच्या खर्शीमध्ये चांगला पद्धतीने केलेला आहे. त्याला सहकार्य लाभलेलं आहे आरोग्य केंद्र गौळ केंद्राचे वैद्य अधिकारी डॉक्टर गणेश काळे, हर्षीचे उपकेंद्राचे आरोग्य कर्मचारी अनिता हांडे, नितीन हांडे, ANM Anita Rathod, वैशालीताई भगत, आशा वर्कर रमाताई जोगदंडे यांच्या सहकार्याने हे गाव टीबीमुक्त झालेलं आहे. आणि गावातले सगळे सदस्य, गोदावरीबाई गुलाबराव शिंदे उपसरपंच, सदस्य बंडू तुकाराम पवार, सदस्य संतोष मारुतराव शिंदे, सदस्य रंजनाबाई नामदेव इंगळे, सदस्य सिंधुताई आनंदराव शिंदे, सदस्य विद्या संदीप ढेंबरे, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष नारायण महाराज, गावचे पोलीस पाटील भामदास ढेंबरे पाटील यांच्या सगळ्या सहकार्याने आणि गावच्या सहकार्याने आमचं आज गाव टीबीमुक्त झालेलं आहे. जिल्हा अधिकाऱ्याने आमच्या गावाला टीबीमुक्त पुरस्कार दिलेला आहे आणि सगळ्या सहकार्याने आमचं गाव टीबीमुक्त झालेलं आहे.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय पुसद. मागच्या वर्षीपासून म्हणजे 2023पासून आपण TB मुक्त ग्रामपंचायत अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवित आहोत. त्या अंतर्गत आपल्या पुसद तालुक्यात 5 ग्रामपंचायतीचं सिलेक्शन झालेलं होतं. त्या ग्रामपंचायतीमध्ये शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार 2 इंडिकेटर होते की पहिला होतं की बा स्पुटम, त्या गावातून 1000 लोकसंख्येला 30पेक्षा जास्त थुंकी नमुने त्या गावातून संशयिताचे जमा करायचे होते आणि एक रुग्णापेक्षा जास्त निघू नये. हर्षी प्रत्येक त्या ग्रामपंचायतीमध्ये पॉझिटिव्ह नाही निघाला तर ती TB मुक्त ग्रामपंचायत अशा घोषित झालेल्या आहेत.
असे कोणते गाव आहेत 5 जे निवडलेले आहेत?
सर, पहिल्या याच्यामध्ये आपले 5 ग्रामपंचायती अनसिंग, आमटी, अनसिंग, आमटी, मुंगशी, गहुली आणि खर्शी ह्या 5 ग्रामपंचायतीची निवड झालेली आहे. त्यामध्ये माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर, माननीय THO sir doctor Jay Naik sir यांच्या मार्गदर्शनात हे सगळे आपण इंडिकेटर पूर्ण केलेत.
या 5 पैकी कोणतं गाव हे या अभियानामध्ये म्हणजे परिपूर्ण आहे?
पाचही सर, पाचही हां, 5 ग्रामपंचायती निवडल्या गेल्यात.
पाचही आहे.
5 ग्रामपंचायतीने पण निकष पूर्ण केलेत आणि 5ही ग्रामपंचायती पात्र झाल्यात.
डॉक्टर जयकुमार नाईक, TB मुक्त ग्रामपंचायत हर्षीप्रमाणे अनसिंग, आमटी, गौली, मुंगशी या सर्व ग्रामपंचायतप्रमाणे सहभाग घ्यावा. पूर्ण तालुका क्षयरोगमुक्त होईल यासाठी ग्रामपंचायत व नागरिकांनी सहकार्य करावे.
तर आता नवीन पुरस्कार म्हणजे आता कोण्या गावाला भेटला तुमचा?
नवीन पुरस्कार आमच्या हर्षी, अनसिंग, गौली, मुंगशी, आमटी.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.